नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुम्हाला खूप सारी धनसंपत्ती मिळणार आहे आणि मग तुम्हाला कोणाकडूनही काहीही मागण्याची गरज नाही पडणार. आज तुम्ही फक्त तुमच्या संपूर्ण दिवसातील थोडा वेळ स्वामी महाराजांच्या चरणी द्या. तुमच्या आयुष्यातील सुखाचे दरवाजे हे उघडले जातील. स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात कधीही तुम्हाला धनाची कमी भासणार नाही. तुमचा बँक बॅलन्स आणि तुमचा खिसा हा नेहमी भरलेला राहील. कर्जातून तुमची सुटका होईल आणि तुमच्या आयुष्यात फक्त आनंद येईल. हे सर्व सत्यात उतरवण्यासाठी तुम्हाला आजच्या या स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा निस्वार्थ भावनेने जप करायचा आहे. फक्त अट एवढी आहे की तुम्हाला हा मंत्र संपूर्ण ऐकावा लागेल, तरच या मंत्राचा तुम्हाला लवकरात लवकर फायदा होईल. जर तुम्ही ते अर्धवट ऐकले तर तुम्हाला या मंत्राचा परिणाम फारच कमी दिसेल. स्वामी भक्तांनो, तुमच्या नशिबाचे दरवाजे कधीही उघडू शकेल. आज तुम्ही नक्कीच हा मंत्र ऐका. काय माहिती तुमच्या नशिबाचा दरवाजा हा आजच या मंत्राने उघडेल. तुम्ही आजपासूनच खूप सारी धनसंपत्ती मिळवू शकाल. भक्तांनो, तुमचा विश्वास बसणार नाही की आजपासून तुमचे नशीब तुमची साथ देऊ लागेल. या मंत्रामुळे तुमच्या नशिबाचे बंद झालेले कुलूप आज उघडणार आहे. त्यामुळे आज तुम्ही फक्त स्वामी माऊलींच्या चरणावर लक्ष केंद्रित करा आणि ही वेळ आज वाया जाऊ देऊ नका. हा मंत्र मनापासून आणि आवर्जून ऐका. हा मंत्र ऐकताना तुम्हाला काही क्षणातच जाणवेल की या मंत्रामध्ये खूप मोठी शक्ती आहे. हा मंत्र त्याचे काम सुरू करत आहे. तुम्ही फक्त हा मंत्र शेवटपर्यंत ऐकताच तुम्हाला सर्व बाजूंनी आनंदाच्या बातम्या कानावर येऊ लागतील. असे म्हणले जाते की जो भक्त खऱ्या मनाने या मंत्राचा जप श्रवण करतो त्याची कोणतीच इच्छा ही अपूर्ण राहत नाही. तुमच्याही आयुष्यात तुम्हाला बदल घडवायचा असेल तर आणि आनंदाचे क्षण आणायचे असतील, तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आताच हा मंत्र ऐकायला सुरुवात करा. मंत्र ऐकताना आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करून आपली उपस्थिती नोंदवा. हा मंत्र ऐकल्यानंतर भक्तांना काहीही मागण्याची गरज पडत नाही, कारण त्यांच्या इच्छा ह्या आपोआपच स्वामी माऊली पूर्ण करू लागतात. हा मंत्र संपूर्ण ऐकल्यानंतर या मंत्राचा प्रभाव आणखीनच वाढतो. हा मंत्र ऐकताच व्यक्तीला लगेच धनलाभ होतो, त्याची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होऊ लागते. भक्तांनो, तुम्ही जर हा मंत्र अर्धावट सोडला तर त्याचा प्रभाव हा कमी प्रमाणात दिसू लागेल आणि त्यामुळेच तुमच्या काही इच्छा ह्या अपूर्ण राहतील. त्यामुळे ही चूक करू नका. मनोभावे खूप श्रद्धेने आणि विश्वासाने तुम्ही स्वामी माऊलींना हाक मारा आणि त्यांचा हा मंत्र पूर्ण 101 वेळा श्रवण करा. हात जोडून विनंती आहे की मंत्राचा फायदा व लाभ घेण्यासाठी तुम्ही हा मंत्र शेवटपर्यंत नक्कीच ऐकसाल. त्याचबरोबर तुम्ही या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करसाल. भक्तांनो, तुमचा आजचा काही वेळ हा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करा आणि स्वामी समर्थांपाशी प्रार्थना करा. स्वामी महाराज, माझ्या आयुष्यातून सर्व दुःख हे नाहीसे करा. माझ्या कष्टाला लवकर फळ मिळू द्या. माझ्या प्रयत्नांना यश द्या. कुटुंबातील सर्व व्यक्ती हे निरोगी व सुखा समाधानाने राहू द्या. अशी प्रार्थना तुम्ही स्वामींजवळ केली तर ती प्रार्थना नक्कीच स्वामींजवळ पोहोचते. त्यामुळे प्रेमळ स्वामी भक्तांनो, ही प्रार्थना नक्कीच करा. चला तर जास्त वेळ न घेता आजच्या या मंत्र जपाला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर तुम्हाला भविष्यातही असेच स्वामी माऊलींचे चमत्कारिक मंत्र ऐकायचे असतील व त्यांचा लाभ घ्यायचा असेल तर आताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर आजच्या या चमत्कारिक शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूया. ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री आनंदरूपाय धनसंपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री आनंदरूपाय धनसंपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री आनंदरूपाय धनसंपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री आनंदरूपाय धनसंपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री आनंदरूपाय धनसंपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री आनंदरूपाय धनसंपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री आनंदरूपाय धनसंपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री आनंदरूपाय धनसंपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री आनंदरूपाय धनसंपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री आनंदरूपाय धनसंपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री आनंदरूपाय धनसंपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री आनंदरूपाय धनसंपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री आनंदरूपाय धनसंपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री आनंदरूपाय धनसंपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री आनंदरूपाय धनसंपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री आनंदरूपाय धनसंपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री आनंदरूपाय धनसंपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री आनंद रूपाय धन संपत्ती लाभदायकाय श्री स्वामी समर्था.